विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
वाल्मिक ऋषींचा ज्यावेळेस विषय निघाला होता की महाराज वाल्मिक ऋषींनी शतकोटी श्लोकामध्ये रामायणाची रचना केली, मग त्यामध्ये नामदेव महाराजांची सुद्धा इच्छा झाली की बाबा वाल्मिक ऋषींसारखं आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी तेवढी ग्रंथसंपदा बनवायची आहे, पण आयुष्य मात्र फार कमी आहे महाराज. तयवेळी होती आयुष्याची वृद्धी,
ते वेळी होती आयुष्याची वृद्धी,
आताची अवधी कमी आहे.
आताची अवधी कमी अती, आताची अवधी कमी अती.
आता वेळ फार कमी आहे आणि या कमी वेळामध्ये आपल्याला भावार्थ रामायणासारखा मोठा ग्रंथ लिहायचा आहे असं नामदेव महाराजांची इच्छा होती. पण ग्रंथ लिहायचा आहे, पण ग्रंथाकरता महाराज सर्वांचं सहकार्य पाहिजे. कोणतंही कार्य करायचं जर असलं, या ठिकाणी इच्छा आहे कीर्तन करायची, पण हे मंडळीच जर नसली तर कीर्तन होऊ शकत नाही. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
हो, या ठिकाणी महाराज आमचे हरिभक्तपरायण आमचे मित्रच आहेत, आमच्या गजानन महाराज संस्थांमधले आमचे ढोरे महाराज, आमचे योगेश महाराज, तसेच आमचे वक्ते महाराज आणि आपल्या गावातली मंडळी. महाराज मंडळींनी सुद्धा भरपूर सहकार्य दिलं, त्याबद्दल नवीन कीर्तनकार यामध्ये काही ना काही चुका झाल्या क्षमा कराव्यात. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठला
तरी सुद्धा तरी सुद्धा आपल्याला हे पंधरा मिनिटामध्ये आपलं चिंतन मांडायचं आहे आणि गावातली मंडळी सुद्धा भरपूर आलेली आहे. मला अपेक्षा नव्हती महाराज की एवढी मंडळी येणार आहे, परंतु मंडळी आली, आमच्या वेटाळ्यामधली आली आणि सर्व या ठिकाणी परिसरातली मंडळी आली. दौंडी दिल्याच्यानं संपूर्ण मंडळी या ठिकाणी आली. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला
हो, त्या ठिकाणी ग्रंथसंपदा जर पुरी करायची आहे तर मग काय करायचं? तर मग महाराज म्हणतात की कसं आहे, पांडुरंगाला एक विनंती करू की पांडुरंग परमात्मा आमचा ग्रंथ जो आहे तो पूर्ण करायचा आहे, मग काही ना काही यामध्ये थोडंसं तरी सहकार्य करा. त्यामध्ये पांडुरंग म्हणाले की बाबा असं करा नामदेवराय, तुम्हाला जर तुमचा ग्रंथ पुरा करायचा आहे ना तर मग एक काम करा, मी सरस्वती मातेला तुमच्या जिभेवर पाठवतो, तिला तुम्ही प्राधान्य द्या आणि तिच्या हातून तुमचा ग्रंथ पूर्ण करून घ्या. विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला
ग्रंथ पूर्ण करून घेतला. सरस्वती माता ज्या ठिकाणी आल्या त्या ठिकाणी पूर्ण ग्रंथ होणारच आहे महाराज. ग्रंथ पूर्ण झाला आणि पूर्ण झाल्यानंतर मग मात्र विषय निघाला की आता आपल्याला माळवंद्या करण्याकरिता जायचं आहे आणि माळवंद्या खूप करायच्या आहेत. त्या ठिकाणी मग भेट झाली. भेट अशा संत महात्म्यांची झाली की ज्या बाबा ज्यांची जन्मजन्मातही अशी भेट होत नाही, संत महात्म्यांची भेट म्हणजे हे देवाची भेट. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
नामदेवराय आणि ज्ञानेश्वर महाराज यांची भेट झाली आणि ते भेट झाल्यानंतर मग मात्र प्रवास निघाला. ज्ञानोबारायांना इच्छा व्यक्त झाली की नामदेवा, आपल्याला तीर्थयात्रा करण्याकरिता जायचं आहे आणि तीर्थयात्रा आपण करून येऊ एक वेळा. त्यावेळेस मग महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेवराय तीर्थयात्रा करण्याकरिता निघाले आणि तीर्थयात्रा चालू झाली. महाराज कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध, माझी आत्मचर्चा औषध त्रिदंडगाती.
माझी आत्मचर्चा
चालले महाराज ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेव महाराज अशा प्रकारे तीर्थभ्रमण करत चालले चालले इकडे औंढा नागनाथ, परळी वैद्यनाथ, बारा ज्योतिर्लिंग, त्र्यंबकेश्वर, घृष्णेश्वर असे फार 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 चार धाम फिरले. आणि चार धाम फिरल्यानंतर मग मात्र ज्ञानोबारायांना विचार आला की बाबा या समाजाकरता आपण काय केलं, तर काही ना काही असं तरी आपण करायला पाहिजे. त्यामुळे विचार आला आणि वापस आले मग दोघंही जण. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
वापस आल्यानंतर मग आता विषय निघाला की बाबा आपल्याला काय करायचं. मग पंढरपूर या क्षेत्रामध्ये आले आणि पांडुरंगाला विनंती करून राहिले, हे पांडुरंगा नाम की बाबा आमचं आता एकच स्वप्न आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी पांडुरंगाच्या चरणी मिठी मारली. सद्घटित कंठ ओ संडला नयन,
सद्गदित कंठ वसंडला,
सद्घटित कंठ ओ संडला नयनी,
सद्गदिता कंठ वसंडला,
घातली लोळणी चरणावरी.
घातली लोळणी चरणावरी, घातली लोळणी चरणावरी.
हो, ज्ञानेश्वर महाराजांनी महाराज पांडुरंगाच्या चरणावर लोळणी घातली आणि पांडुरंगाला म्हटलं की पांडुरंगा बाबा आता आमचं सर्व स्वप्न पूर्ण झालं. महाराज ज्ञानेश्वर महाराजांचं वय काय होतं महाराज, सोळाव्या वर्षी तीर्थयात्रा भ्रमण करणं आणि भ्रमण झाल्यानंतर पा पुन्हा पंढरपूरला येणं. त्यावेळेस पांडुरंगा परमात्म्याला समाधीची इच्छा व्यक्त केली की बाबा आम्हाला पंढरपूर या ठिकाणी समाधी घ्यायची आहे. त्यावेळेस पांडुरंग परमात्मा म्हणाले, बाबा आमच्या पंढरपूर या क्षेत्रामध्ये अनेक संत महात्म्यांनी समाध्या घेतलेल्या आहेत. या ठिकाणी भक्त पुंडलिक आहे, गोरोबा काका आहेत, मीराबाई आहेत, अशा अनेक संत मंडळी आहेत. पण ज्ञानेश्वरा तुम्हाला या ठिकाणी समाधी घेता येणार नाही. तुमच्यासाठी आम्ही एक स्पेशल क्षेत्र निवडलं, ते म्हणजे.